नमस्कार, मी अदिती बापट. ऐकूया काही ठळक घडामोडी. रोजगार, अर्थव्यवस्था आणि नवोन्मेषात गुंतवणूक ही संकल्पना विकसित भारताच्या मार्गाची रूपरेषा स्पष्ट करणारी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. यंदाच्या अर्थसंकल्पाच्या परिप्रेक्ष्यात आयोजित रोजगारविषयक वेबिनारला ते संबोधित करत होते. विधानसभेतले समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांचं सदस्यत्व चालू अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्यात आलं आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्याच्या आरोपावरून त्यांच्यावर ही कारवाई झाली आहे. महाविकास आघाडीनं विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव आज दाखल केला. विधान परिषदेचे सचिव राम शिंदे यांच्याकडे या आशयाचं पत्र त्यांनी दिलं. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावं लागणारं पाचशे रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय आज राज्य सरकारनं घेतला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना ठोठावलेल्या दोन वर्षाच्या कारावासाच्या शिक्षेला नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं आज स्थगिती दिली. त्यामुळे त्यांच्या आमदारकीवरची टांगती तलवार दूर झाली आहे. चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत भारतानं ऑस्ट्रेलियाला पराभूत केल्यानंतर क्रिकेट संघातला प्रमुख फलंदाज स्टीव्ह स्मिथ यानं आज एकदिवसीय क्रिकेट प्रकारातून निवृत्ती जाहीर केली. कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेट प्रकारात आपण खेळणार असल्याचं स्मिथ यानं सांगितलं. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सातशे चाळीस अंकांची वाढ झाली आणि तो त्र्याहत्तर हजार सातशे तीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे पंचावन्न अंकांची वाढ नोंदवत बावीस हजार तीनशे सदतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.